नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा घरगुती उपाय कशासाठी आहे तर तुमचं वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही ब्लड चेकअप करता आणि अशामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे असं डायग्नोस होते, मग लगेचच तुम्हाला औषधोपचार करायचे नाहीत, घरगुती उपाय करायचे आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. कोलेस्ट्रॉल हा असा एक घटक आहे की जो अनेक आजारांना निमंत्रण देत असतो, ज्याच्यामध्ये हाय ब्लड प्रेशर आहे, हार्ट अटॅक, तसेच कार्डियाक फेल्युअर, कार्डियाक अरेस्ट, ॲथेरोस्क्लेरोसिससारखी कंडिशन, लिव्हर फॅटी होण्याचं एक कारण हे वाढलेलं कोलेस्ट्रॉल आहे. त्याच्यामुळं कोलेस्ट्रॉल जर वाढलं असेल तर लगेचच तुम्ही हा उपाय निश्चितच करू शकता. हा जो उपाय आहे तो अतिशय साधा सोपा आहे, त्यामध्ये तुम्हाला जास्त त्रास म्हणा किंवा खूप वेळ लागेल असा हा उपाय नाही. हे जे सॅलड आहे ते लगेचच प्रिपेअर होते व तुम्ही रोजच्या रोज हे प्रिपेअर करून तुमच्या आहारामध्ये ठेवू शकता. हे जे सॅलड आहे ते बनवण्यासाठी तुम्हाला एकूण 4 घटक लागणार आहेत. सर्वप्रथम तुम्हाला कांदा घ्यायचा आहे, लसूण, तिसरा म्हणजे लिंबू आणि चौथं म्हणजे तुम्हाला काळी मिरी जी असते ती घ्यायची आहे. पण ही अखंड स्वरूपात न वापरता पावडर स्वरूपात ती वापरायची आहे. आता हे का घ्यायचं? कांदा आपण खात असतो, म्हणजे भाजीमध्ये कांदा चिरून तो फ्राय केलेला असतो, तो आपण खातो. पण ज्यावेळेस तुम्ही रॉ कांदा म्हणजे कच्चा कांदा खाता, अशा वेळेस त्याच्यातले तुम्हाला गुणधर्म हे भरपूर मिळतात. यामुळे हृदयामध्ये असलेले ब्लॉकेज कमी होण्यासाठी किंवा ब्लॉकेज होऊ न देण्याची सुद्धा प्रॉपर्टी या कांद्यामध्ये आहे. दुसरं म्हणजे लसूण. आपल्यातील बरेच जण सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी ही लसणाची एखादी पाकळी खात असतात, कारण का लसूण खाल्ल्यानंतर रक्त पातळ होते, तसेच रक्तामध्ये गुठळ्या निर्माण होत नाहीत. हे बरोबर आहे, पण तुम्ही लसूण कसा खाता हे जास्त महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तुम्ही लसूण चिरून खाता त्यावेळेस त्याची प्रॉपर्टी ही जास्त वाढली जाते व जे घटक मिळणं आवश्यक आहे ते तुम्हाला मिळतात. या लसूणमध्ये जो वास असतो, जे आरोग्यवर्धक गुण असतात ते कशामुळे असतात, तर याच्यामधला जो ॲलिसिन नावाचा जो घटक आहे त्याच्यामुळे. ज्यावेळेस तुम्ही लसूण चिरता किंवा तो ठेचला जातो तेव्हा त्यातले ॲलिनेज नावाचं जे एन्झाईम आहे की जे ॲलिसिन तयार करते ते तुमचं रक्त पातळ करत असते, वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करत असते. यासोबतच लसूण खाल्ल्यामुळे तुमची इम्युनिटी चांगली डेव्हलप होते, ब्रेन फंक्शन चांगले काम करतात, सोबतच तुमची पचनक्रिया सुद्धा चांगली होत असते. कर्करोगाच्या ज्या पेशी असतात त्या सुद्धा वाढण्यास प्रतिबंध हे लसूण करत असते, कारण लसूणमध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टी आहे. जी शरीरातली सूज आहे ती सुद्धा हे लसूण कमी करत असते.
पण हा लसूण तुम्हाला कसा खायचा आहे तर तो चिरून खायचा आहे, जो आपण या सॅलडमध्ये वापरणार आहोत. यातला तिसरा जो घटक आहे तो म्हणजे काळी मिरी. आता काळी मिरी म्हणजे मसाल्यांच्या पदार्थामध्ये काळी मिरीला खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण काळी मिरीच्या अंगी जे गुणधर्म आहेत ते तुमचं डायजेशन म्हणजे जी पचनक्रिया आहे ते चांगली ठेवत असते. त्यामध्ये जो पिपॅरिन नावाचा जो घटक आहे त्याच्यामुळे जे आपल्या स्टमकमध्ये म्हणजे आपल्या जठरामध्ये जे एन्झाईम्स असतात त्यांना ते उत्तेजित करते व अन्नाचं पचन हे नीट होण्यासाठी काळी मिरी उपयोगात आणत असतात. त्याचा तो उपयोग आहे. ही काळी मिरी तुम्हाला एक चिमूटभरच घ्यायची आहे. या काळी मिरीमध्ये सुद्धा अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टी आहे, त्यामुळे शरीरामध्ये कुठेही सूज असेल तर ती सूज सुद्धा या काळी मिरीच्या उपयोगाने कमी होत असते. जे तुमचं फॅट मेटाबॉलिझम आहे ते चांगलं करायचं काम या काळी मिरीचं आहे. आता चौथा घटक तो म्हणजे लिंबाचा रस. आता लिंबू खाण्याचे फायदे किती आहेत हे वेगळं सांगायला नको. या लिंबाच्या रसामुळे तुमचं जे वाढलेलं कोलेस्ट्रॉल आहे, वाढलेलं वजन आहे ते कमी होण्यास मदत होत असते. जे फॅट कटर म्हणून सुद्धा लिंबू ओळखलं जातं. अशा लिंबाचा तुम्हाला फक्त एक चमचा, एक छोटा चमचा रस घ्यायचा आहे. म्हणजे हे जे घटक आहेत ते घेऊन तो आपल्याला सॅलड बनवायचा आहे. कांदा जो आहे त्याचे तुम्ही बारीक स्लाइस करू शकता किंवा बारीक चिरू शकता. लसूण जो आहे तो तुम्हाला बारीक चॉप करायचा आहे किंवा ठेचायचा आहे. तसेच त्याच्यामध्ये तुम्हाला ही काळी मिरीची जी पावडर आहे ती घालायची आहे. सोबतच एक चमचाभर तुम्हाला लिंबाचा रस घालायचा आहे. जर गरज असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी सैंधव मिठाचा वापर करू शकता, नसेल तर तुम्ही असंही खाल्लं तरीही चालू शकतं. काही चव फार खराब लागते असं नाही. आणि हे जे सॅलड आहे ते तुम्हाला जेवताना घ्यायचं आहे. जेवताना ज्यावेळेस तुम्ही हे सॅलड तुमच्या आहारात घेता तेव्हा तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचन तर नीट होतेच, तसेच कोलेस्ट्रॉल अजिबात वाढत नाही. वाढलेलं कोलेस्ट्रॉल हे सुद्धा कमी व्हायला लगेचच चालू होत असते. एक महिनाभर तुम्हाला हे सॅलड तुमच्या आहारात ठेवायचं आहे. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही हे नक्की घ्या, बघा तुम्हाला याचा काय फायदा होतोय. असा घरगुती उपाय करून तुम्ही तुमचं वाढलेलं कोलेस्ट्रॉल नक्की कमी करू शकता. एक महिन्यानं तुम्ही पुन्हा तुमची ब्लड टेस्ट करा, बघा तुमचं कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी निश्चितच आलेली असेल. हा जो कांदा, लसूण तसेच काळी मिरी व हे जे लिंबू आहे हे चारही घटक खूप आरोग्यवर्धक आहेत, पण त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा हे आपल्याला माहिती नसतो. आता या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सॅलेड सांगितलं आहे ते सॅलेड करा, निश्चितच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल.
असेच घरगुती उपाय तसेच आरोग्यविषयक माहिती, विविध आजारांची माहिती, पेटंट मेडिसिनची माहिती, होमिओपॅथिक औषधांची माहिती, वेट लॉस, वेट गेन या संदर्भातल्या हेल्थ टिप्स या चॅनलच्या मार्फत मी नेहमीच देत असते. त्यामुळे तुम्ही लगेचच या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त लोकांच्या मध्ये जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन.